वास्तुशास्त्र म्हटलं की आपल्याला फक्त आपल्या घराचाच आपल्याला डोक्यात विचार येतो, पण तुम्हाला माहिती आहे का की नुसत्या राहत्या वास्तूचा विचार वास्तुशास्त्रात होत नाही, तर तुम्ही ज्या गावात राहता, ज्या शहरात राहता, कुठल्या भागात राहता त्यानुसार सुद्धा वास्तुशास्त्र हे विचारपूर्वक अंमलात आणलं जातं. तुम्हाला कळण्यासाठी उदाहरण देतो की पुणे म्हटलं ना की आपल्याला विद्येचं माहेरघर आठवतं, कोल्हापूर म्हटलं की मर्दानी पैलवान आठवतात, उत्तम हवामान असलेलं ठिकाण म्हणून बलदंड शरीरयष्टी जी आपण कमवतो ती अर्थातच कोल्हापूरमध्ये. मुंबईमध्ये माणूस धन कमवायला जातो आणि चंबळचं खोरं म्हटलं की डोळ्यासमोर डाकू येतात. अगदी साधं आपलं पुणे जरी घेतलं तरी पुण्याची सदाशिव पेठ म्हटलं की वेगळं व्यक्तिमत्व आणि कसबा म्हटलं की वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. मग असं का बरं होतं? तर यामागं कारण असं आहे की माणूस ज्या एरियात राहतो, ज्या क्षेत्रात राहतो, त्या क्षेत्रातल्या भौगोलिक परिस्थितीचा वास्तूचा परिणाम त्याच्या जीवनावर होतो आणि त्याची प्रवृत्ती तशी बदलते. आज आपण भारत देशातल्या ज्या मुख्य चार राजधान्या म्हणूयात किंवा मुख्य चार शहरं आहेत त्यांचा वास्तुशास्त्राचा कसा संबंध आहे ते पाहूयात. आता आपण ही सुरुवात करूयात दिल्लीपासून. परंतु हा कार्यक्रम समजून घेण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता दिल्ली काय आहे? तर दिल्ली आपल्या देशाची राजधानी आहे आणि दिल्ली म्हणजे शनी महाराज आणि मंगळ याचं अस्तित्व असणारं एक प्रकारचं युद्धक्षेत्र आहे. जर तुम्ही दिल्लीमध्ये जन्माला आला किंवा राहिला तर तुम्हाला तुमच्या आत्म्याला दोन वेगवेगळ्या शक्ती या कार्यान्वित झालेल्या जाणवतील. शनी महाराज तुम्हाला एक प्रकारे स्थिरता देतील, तर मंगळ हा अग्निकारक असल्यामुळे युद्धकारक स्थिती निर्माण करेल. त्यामुळे फार पूर्वापार तुम्ही बघाल तर कित्येक वेळा दिल्लीची राजधानी बदलायचा प्रयत्न झाला तरी सुद्धा ती बदलली गेली नाही. अगदी येडा मोहम्मद जो तुघलक होता त्यानं सुद्धा ती राजधानी देवगिरीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण तसं घडलं नाही. एकंदरीत जर बघितलं तर दिल्लीमध्ये कायम युद्धजन्य स्थिती असते, कारण दिल्ली उत्तर पश्चिम बाजूला येते, म्हणजे वायू आणि शनी प्रधानता आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये राहणारे लोक हे अत्यंत बोलके, तेजस्वी आणि तेज दिमाग असणारे असतात, रॉयल पण असतात आणि म्हणूनच दिल्लीला दिलवालो की दिल्ली असं म्हटलं जातं. परंतु दिल्लीमध्ये बहुतांशी जे रिलेशनशिप्स असतात ना त्यांच्यामध्ये कटकटी पाहायला मिळतात, सतत युद्धाचा प्रसंग असल्यासारखं पाहायला मिळतं. आणि आपण ऐकतो की दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण इतकं आहे की तिथं भर दुपारी सुद्धा धुकं असल्यासारखं वाटतं, म्हणजेच हा अग्नीच्या धुराचाच प्रताप नाही का? तर अशा या दिल्लीत जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा स्वभावही तसाच धाडसी, उद्योगी, बडबडा, तेजस्वी, रॉयल आणि सतत धावपळीत जाणार. आता आपण वळूयात आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई. अर्थात मुंबईला समुद्राची किनारपट्टी लाभल्यामुळे चंद्र शुक्र या ठिकाणी जास्ती कार्यान्वित आहे. एकंदरीत बघितलं तर मुंबईमध्ये जो जन्माला आला किंवा जे लोक राहतात त्यांच्या जीवनामध्ये सगळं लवकर येतं, सगळं मिळतं.
या मुंबईमध्ये कोणी उपाशी राहत नाही, पण शांती मात्र या मुंबईमध्ये जीवाला आपले मिळत नाही. सतत अस्थिरता वाटत राहते, कारण मुंबई ही जलतत्व म्हणजे शुक्राने प्रभावित आहे आणि शुक्र हा भोगाचा कारक असल्यामुळं पैसा, प्रसिद्धी, कला, चित्रपट, एंटरटेनमेंट, आनंद, उत्सव, व्यसनं ह्या सगळ्या रॉयल गोष्टी तिथे सहज उपलब्ध मिळतात आणि आपल्याला पाहायला मिळतात आणि उपलब्ध होतात. त्यामुळे मुंबईमध्ये तुम्हाला खूप स्पीडनं जीवन तुमचं जातं, पण तुमच्या आत्म्याला मात्र तिथं थोडासा कंटाळा येतो किंवा ते थकवून टाकतं. मुंबईमध्ये एकी पाहायला मिळते. मुंबईमधले लोक खूप कामापुरते काम ठेवणारे जरी असले तरी वेळेला एक होतात, भावनिक होतात, कारण चंद्राचा प्रभाव या मुंबईवरती आहे. पैशाला कधीच कमी पडत नाही आणि सगळ्या प्रकारची सुख हात जोडून मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढे आपण वळूयात कलकत्त्याकडे, ज्याला आपण कोलकाता म्हणूयात. साधारणपणे पूर्व दिशा वायू आणि जल असं मिश्रण असणारी दिशा आहे. बुधाचा आणि केतूचा प्रभाव असणारी ही आहे. वास्तविक बुध केतू, गुरु केतू जर एकत्र आले तर अशा ठिकाणी तत्वज्ञान, ज्योतिषशास्त्र, अध्यात्म, कला, शांतता यांची वाढ होते. आणि आपण जर बघितलं तर बहुतांशी कोलकात्यामध्ये राहणारी मंडळी ही फिलॉसॉफिकल आणि आर्टिस्टिक असतात, शांत असतात, आध्यात्मिकदृष्ट्या बऱ्यापैकी पुढे असतात. कोलकात्यामध्ये तुम्हाला धावपळ कमी दिसेल, परंतु केतूचा प्रभाव असल्यामुळं थोडा अस्वच्छता आणि गलिच्छपणा सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात तिथे पाहायला मिळेल. पुढे आपण जाऊया ते वाराणसी, कारण ही धर्मभूमी मानली गेली आहे, याला मोक्षक्षेत्र म्हणले. या ठिकाणी गुरु आणि केतूचं अस्तित्व आहे असं म्हटलं जातं, कारण ज्यावेळेस गुरु केतू एकत्र येतात त्यावेळेस अशा ठिकाणी ती तपश्चर्येची भूमी आणि पूर्वजन्मीचे दोष निवारण करणारी ती जागा आहे असं आपोआपच त्याला महत्त्व प्राप्त होतं. शिवाची भक्ती, जीवनाला ज्ञान प्रदान करून देणारं हे स्थान आहे. त्यामुळं तिथे जन्मलेले लोक हे अत्यंत बोलके असतात, आध्यात्मिक दृष्ट्या पुढे असतात, ते पटवून देण्यामध्ये हुशार असतात आणि बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी विरक्ती देखील निर्माण होते. त्यामुळं ज्यांना मरणासन्न व्हायचे ते पूर्वी त्या वाराणसीमध्ये जाऊन राहायचे की ज्याच्यामुळे त्यांचा शेवटचा काळ त्या ठिकाणी आनंदात जाऊन मोक्षप्राप्ती व्हावी. पण तिथे केतू असल्यामुळे थोडासा बकालपणा आणि व्यसनाधीनता म्हणजे गांजेकस लोक तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. आता आपल्या पुण्याचा जर विचार केला तर पुण्यावरती बुधाचा आणि गुरुचा अंमल आहे, म्हणून पुण्यातली मंडळी ही बुद्धिमान, तर्कट, आध्यात्मिक, प्रामाणिक आणि आपल्या कामाशी काम ठेवणारी आहेत. तेवढीच लोकांमध्ये मिसळणारी आणि आपल्याला थोडीशी तिरसड बोलणारी आपल्याला जाणवतील. उत्तम बोलणं, उत्तम विद्वत्ता, कर्मठपणा हा जो गुण आहे हा यामुळेच आलेला आहे. पुणे जिल्ह्याला महान संत, राजकारणी, राज्यकर्ते, आध्यात्मिक व्यक्ती, धर्म यांच्याशी बांधिलकी आपल्याला जाणवते. इतिहास काळापासून ते अगदी आत्ताच्या काळापर्यंत देखील आपल्याला पुण्यामध्ये जन्मलेले लोक हे बुद्धिमान, धर्माभिमानी आणि स्वाभिमानी पाहायला मिळतात.
अशाच पद्धतीने पुढच्या भागामध्ये आपण नाशिक, नागपूर अशा विविध भागांचा देखील विचार करणार आहोत. नुसतंच हे भाग नाही तर त्या भागातले जे उपभाग आहेत त्यांची वैशिष्ट्य तुम्हाला आपोआपच समजायला सुरुवात होईल. पुन्हा एकदा सांगतो, पुण्याचा विचार केला तर Prabhat road, Jangli Maharaj road, Viman Nagar, Koregaon park ही नावं घेतल्यावर किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर फारसं वेगळं वाटतं. तर येरवडा, कासेवाडी, पर्वती दर्शन या भागामध्ये गेल्यानंतर वेगळं वाटतं. असं वाटण्यामागं तिथली भौगोलिक रचना आणि वास्तुशास्त्राचा प्रभाव आहे असं म्हणण्यास हरकत नाही. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर कमेंट करून मला तुमच्या गावाचं नाव सांगा. आपण त्या गावाचा अभ्यास करून त्याविषयी वास्तुशास्त्रीय मत मी नक्की मांडेन. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.